MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, मराठी अस्मिता, मराठी माणूस, mumbai तोडण्याचा डाव, महाराष्ट्राचा अपमान, मराठी अस्मितेचा अपमान, या असल्या गोष्टी पोमटराव वारंवार बोलत असतात. त्यांचा अख्खा गटच हे रट्टा मारल्यासारखं पाठ केलेलं आहे या लोकांनी. आणि झोपेतून जरी यांना कदा कदा उठवलं तरी सुद्धा हे झोपेतून उठल्या उठल्या पहिले 4-5 शब्द हेच म्हणतील, mumbai तोडण्याचा डाव, मराठी माणसाचा अपमान, महाराष्ट्राचा अपमान. खरं तर या लोकांना आता बोलण्यासारखा दुसरा कुठलाच मुद्दा नाही राहिलेला. यांच्याकडे मुद्देच नाही आहेत, त्यामुळे यांना वारंवार हे असले काहीतरी विधानं करावे लागतात. मध्यंतरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी सरकार्यवाहक हे भैयाजी जोशी हे घाटकोपरमध्ये आले होते मुंबईमध्ये, आणि तिथे त्यांनी एका कार्यक्रमादरम्यान भाषण केलं. भाषण करत असताना ते मुंबईवर बोलले, मराठीवर बोलले. त्यांचं म्हणणं असं पडलं की मुंबईमध्ये मराठी ही सक्तीची नसावी, सर्व भाषिक तिथे राहतात. अनेकांनी त्यांच्या या वक्तव्यावर निषेध व्यक्त केला, नाराजी व्यक्त केली. पण भैयाजी जोशी यांनी जे विधान केलेलं आहे ते तेवढंच होतं का? तेवढं एकच वाक्य बोललेत का ते? नाही ना, त्याच्या पुढे सुद्धा ते बरंच काही बोललेले आहे. मुंबईमध्ये मुख्यत्वे करून मराठी बोलली जाते, मराठी ही महाराष्ट्राची राज्यभाषा आहे हे सुद्धा भैयाजींनी सांगितलं ना, ते मात्र या लोकांनी अजिबात दाखवलं नाही. आपल्याकडच्या चहा बिस्किट पत्रकारांनी सुद्धा ते दाखवलं नाही, वृत्तवाहिन्यांनी देखील दाखवलेलं नाहीये, कारण हे तर सगळे HMB आहे. भैयाजींचं वाक्य तोडफोड करून तेवढंच सोयीचं राजकारण करता येईल तितकंच वाक्य उचलून त्यांनी ते चालवायला सुरुवात केली आणि मग उबाठाच्या हाताला आयतं कोणीच मिळालं आणि मग उबाठा सुरू झाला. अख्खा गट भैयाजींचा निषेध, अमक्याचा निषेध, बघा भाजपची अमुक कृती, बघा भाजपची सडकी मनोवृत्ती, हा mumbai तोडण्याचा डाव. काहीही घडलं की mumbai तोडण्याचा डाव. आता यांना मराठीचं फार प्रेम आहे ना, यांना किती प्रेम आहे मराठीचा, आज आपण थोडासा अभ्यास करूया या गोष्टीचा बरं का. तर सुरुवात करूया मोठ्या ठाकरेंपासून. मोठे ठाकरे म्हणजे एकदम मोठे ठाकरे. ह्यांना ब्राह्मणांचा तिटकार आहे, शेंडी जानवं यांना अजिबातच चालत नाही बरं का, म्हणजे उद्धव डावांना तर अजिबातच चालत नाही. मात्र याच उद्धव ठाकरेंची सासूरवाडी पाटणकर, हत्तीच्या आलेला ब्राह्मण.
प्रबोधनकार ठाकरे यांची कन्या करंदीकर नावाच्या ब्राह्मण इसमाच्या प्रेमात पडली आणि प्रेमविवाह केला. ठीक आहे. उद्धव ठाकरेंची सासूबाटी ब्राह्मण आहे, शेंडी जाणव्यावाले, मग ते कसं काय चालतात त्यांना? प्रश्न पडतात ना माणसाला, आम्हाला तर पडतात बाबा. त्यामुळे आम्ही आम्हाला पडणारे प्रश्न असे मोकळेपणाने तुमच्यासमोर मांडत असतो. त्यांना शेंडी जाणवं चालवत चालत नाही. हे फक्त राजकारणापुरतं आहे, लोकांना भ्रमित करण्यापुरतं आहे आणि ब्राह्मणांचा द्वेष करून टाळ्या मिळवण्यापुरतं, शिट्ट्या मिळवण्यापुरतं आहे. बाकी यांना सगळं चालतं. हे म्हणतात की आम्हाला पूजा अर्चा करणारे, मंदिरात घंटा वाजवणारे वगैरे अजिबात आवडत नाही. मग त्या अविमुक्तेश्वरानंदाला घरात आणून त्याची पाद्यपूजा कशासाठी केली? स्वयंघोषित शंकराचार्य आहेत ते. देशातल्या कुठल्याही शंकराचार्यांना ते मान्य नाहीये. ते स्वयंघोषित आहे. स्वतःच स्वतःला त्यांनी तू उपाधी दिलेली शंकराचार्य, इतर कोणी दिलेली नाहीये. अशा माणसाला तुम्ही तुमच्या मातोश्रीवर बोलून सागर संगीत त्याची पूजा वगैरे करता, त्याच्यानंतर तो तुमची तारीफ काय करतो, त्याच्यात तुम्ही हुरळून जाता. मग तुमचे चेले चपाटे म्हणतात, बघा बघा शंकराचार्य स्वतः म्हणतायत उद्धव ठाकरेंसोबत गद्दारी झाली म्हणून. ते शंकराचार्य जे आहेत ना, ते धर्मगुरू कमी आणि पॉलिटिशियन जास्त आहे. ते फक्त काँग्रेसची वाणी बोलत असतात, काँग्रेसची जुबानी बोलतात ते फक्त. आणि ते तुम्हाला प्रिय आहे असणारच ना, कारण ते भारतीय जनता पक्षाच्या विरोधात बोलतात, नरेंद्र मोदीच्या विरोधात बोलतात. म्हणून जे कोणी narendra modi आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधात बोलतील ते उबाठाचे लाडके. ही अशी अवस्था काही काळापूर्वी काँग्रेसची होती मित्रांनो. narendra modi, अमित शाह, भारतीय जनता पक्ष आणि खास करून आपला देश यांना जो जास्तीत जास्त शिव्या घाले तो काँग्रेसचा लाडका, त्याला काँग्रेसमध्ये लगेच मोठं पद. आणि तशीच अवस्था आता उबाठा गटाची झालेली आहे. जे कोणी असं वागतील त्यांना उबाठा गट लगेच स्वतःकडे जवळ करतो. अंधारेबाई नाहीत का? आपल्या देवादिकांवर घाणेरडी टीका टिप्पणी केली, त्याचं बक्षीस मिळालं त्यांना. SHIVSENA च्या उपनेत्या झाल्या, तालुकाध्यक्षपद, शहराध्यक्षपद वाटत फिरायलेत नोटा घेऊन. आरोप झालेले आहेत त्यांच्यावर सुद्धा, पैसे घेऊन पद वाटण्याचे. हे काय लोकांना सांगतात मी खूप साळसूद आहे, मी खूप साळसूद आहे. अजिबात साळसूद नाही आहेत, भ्रष्टाचाराचे आरोप आहे त्यांच्यावर. बीडमध्ये तर बसली होती रात 60% एक. हे किती नाही म्हणत, खरा प्रकार काय आहे तो लोकांना माहिती असो. तर उद्धव ठाकरे यांना फार मराठीचं प्रेम आहे, मात्र हे सोयीचं प्रेम आहे बरं का यांचं. म्हणजे जेव्हा ह्यांना वाटतं तेव्हाच यांना मराठीवर प्रेम उतू जातं, एरवी नाही. चिता कॅम्प हा एरिया mumbai तच आहे, पाकिस्तानात नाही आहे किंवा maharashtraबाहेर पण नाही आहे, mumbai त आहे. mumbai त चिता कॅम्प, जिथे बहुसंख्य बांगलादेशी रोहिंग्यांनी बस्तान बसवलेलं आहे.
निवडणुकीच्या प्रचारादरम्यान कोमटराव तिथे गेले भाषण करायला. भाषण करायला उभे राहिले आणि पहिलाच प्रश्न त्यांनी समोर उपस्थित त्या सभेला जमलेल्या लोकांना विचारला की मैं जो भाषण करूं वो हिंदी में करू या मराठी में करू? मग सगळे म्हणे हिंदी हिंदी हिंदी. मग यांनी स्वतःच्या तुटक्या फुटक्या घाणेरड्या हिंदी भाषेमध्ये भाषण करायला सुरुवात केली आणि स्वतःचं हसं करून घेतलं. ते भाषण जर तुम्ही ऐकलं ना, हसून हसून बेजार व्हाल. त्यावर एक व्हिडिओ आम्ही करणारच आहोत, उबाठाची हास्य जत्रा या मालिकेच्या दरम्यान. नक्की बघा तो एपिसोड, लवकरच करणार आहोत. तर हे स्वतः तिथे हिंदीमध्ये बोलले का बरं? त्यांनी ती ठणकावून सांगितलं नाही की मी मराठी आहे, मी मराठीतच बोलणार म्हणून. एरवी तर हे काय बोलतात की हमको हिंदी नहीं आती, हमको मराठी नहीं आती, असा आवाज जिथे येईल, ज्याच्या तोंडातून येईल त्याच्या कानाखाली आवाज लागला पाहिजे. मग तिथं मारायचे असते ना दोन चार जणांच्या कानफटात चिता कॅम्पमध्ये. तिथे नाही जमलं, बरं चला जाऊ, हरकत नाही जमलं तिथे. उद्धव ठाकरे यांच्या बाबतीमध्ये काय फलक लागले होते मध्यंतरी mumbai मध्ये? यांनी गुजरात्यांसाठी एक सभा घेतली होती तेव्हा, जलेबीनं फाफडा आणि उद्धव ठाकरे आपडा. ए मराठी कुठे गेली अस्मिता भांडे घासायला? आहे लक्षण बा, ठीक आहे. 2019ला जेव्हा यांचे चिरंजीव पहिल्यांदा आमदारकीसाठी उभे होते तेव्हा काय फलक लावले होते mumbai वरळीमध्ये? केम छो वरळी, वडक्कम वरळी. सुषमा अंधारेंनीच खिल्ली उडवली ना हो. लुंगी डान्स लुंगी डान्स आठवलं का काही? बजाव पुंगी हटाव लुंगी म्हणणारे बाळासाहेब आंबेडकर यांचा नातू अब लुंगी पहन के लुंगी डान्स कर रहा है. वडक्कम वरळी. अंधारेंचं भाषण आहे, अंधारेंचं आहे, युट्यूबवर बघून घ्या. तेव्हा यांना काय नाही वाटत. आता पुढे तिची मराठी अस्मिता झाडू मारायला. हा, हेच असंच बोललं पाहिजे यांना, इतकं टीज करून बोललं पाहिजे. वडक्कम वरळीचे बोर्ड लावा, उद्धव ठाकरे आपडाचे बोर्ड लावा, केमछो वरळीचे बोर्ड लावा, वाटेल तिथे वाटेल त्या भाषेमध्ये भाषणं करा. आदित्य ठाकरे ते इंग्रजाला गेले आहेत, कधी एकदा इंग्रजीमधून फाड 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 बोलेन आणि माझं ज्ञान पाजळेन असं त्यांना होतं. हे पत्रकार परिषदा घेतात तर मग पत्रकार परिषदा घेतल्यानंतर यांना जर इतका मराठीचा पुडका आहे तर मग मराठीमध्ये पत्रकारांशी संवाद साधल्यानंतर परत हिंदीत कशासाठी संवाद साधावा लागतो या लोकांना? फक्त मराठीतच बोलायचं ना. एखादा पत्रकार जर म्हटला हो हमको हिंदी में देऊन थोडासा बाईट तुम्हाला, सरळ सांगायचं पडे हिंदीत बोलत नसतो मी, मराठी.
जमेल का? नाही जमणार, कारण सोयीचं राजकारण करायचंय. उद्धव ठाकरे यांचं हे मराठी प्रेम बेगडी आहे, थोतांड आहे, थेर आहे. ही सगळी नाटकं आहेत, सोंग आहे, ढोंग आहे. हेच मराठी मराठी करू करू मातोश्री 2 बांधली, मातोश्री 3 बांधली लंडनमध्ये. आणि आपल्याकडचे अजूनही काही भोळसट लोक या उद्धव ठाकरेची वाह वाह करतात. असं कर्तृत्वच काय या माणसाचं? स्वतःच बोललेले आहेत ना, माझ्या नावामागे जर बाळासाहेब हे नाव नसतं तर मी शून्य आहे, मान्य केलेलं आहे यांनी स्वतः. तरी सुद्धा आपल्याकडच्या लोकांना बुद्धीमध्ये प्रकाश पडत नाही, कारण डोळ्यावर झाबडं लावून घेतलेली आहे. खरंच काही जणांची अवस्था अशी झालेली आहे मित्रांनो. मात्र ही कशामुळे झालेली आहे तर उद्धव ठाकरे आणि त्यांचा सगळा जो चमू आहे, संघ यांचा पूर्ण गट, खोटं पसरवण्यामध्ये हे लोक माहीर आहेत, वस्ताद आहेत. इतकं शिताफीनं खोटं बोलतात की यांच्या गटातल्या कार्यकर्त्यांना ते खरं वाटायला लागतं. आणि कदाचित म्हणूनच अजून यांच्याकडे थोडेफार काही लोक शिल्लक आहेत. मात्र कालांतराने हे सुद्धा निघून जाणार आहेत, सगळे निर्विवाद निघून जाणार आहे. उद्धव ठाकरे जेव्हा जेव्हा असं म्हणतात की mumbai तोडण्याचा डाव आहे, समजून जायचं यांच्याकडे बोलायला मुद्दा उरलेला नाही. आदित्य ठाकरे जेव्हा जेव्हा म्हणतात मराठी अस्मितेचा अपमान, महाराष्ट्राचा अपमान, मराठी माणसाचा अपमान, समजून जायचं यांच्याकडे बोलायला मुद्दा नाही. भोंगा राऊत तर दिवसातून 10 वेळा हिंदीतून बोलतात, त्याच्यावर काही करा म्हणा उपाय, त्याच्यावर करा म्हणा काहीतरी इलाज. जमेल का? नाही जमणार, कारण यांना सोयीचं राजकारण करायचंय. तर सांगण्याचं तात्पर्य हे आहे मित्रांनो की मराठीच्या नावाने बोंबा मारणारे, बेंबीच्या देठापासून ओरडणारे हे उबाठा गटाचे सगळे नेते आणि यांचे मालक ही डोंगी आहेत. यांना मराठीशी काही देणं घेणं नाहीये. त्याचं कारण असं आहे, मराठीला जेव्हा राज्यभाषा घोषित करण्यात आली आणि गायीला जेव्हा राजमाता घोषित करण्यात आलं होतं त्याच्यावरही यांनी टीका केलेली आहे. गोमातेला जेव्हा तो दर्जा देण्यात आला तेव्हाही यांनी टीका केली. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे हे सुद्धा यांना खुपतं. याच्यावरही यांची टिप्पणी अशी आहे की उशीरच झाला थोडाफार, तुम्ही करायचा असताना संघर्ष का नाही केला? फक्त मराठीचा अपमान आणि mumbai तोडण्याचा डाव इथपर्यंत जीभ रेटते का? त्याच्या पलीकडे बोलता येत नाही का काही?
बेळगाव प्रश्नी जाणार होते ना तुम्ही सोडवायला बेळगावचा प्रश्न मराठी माणसांसाठी, काय केलं त्याचं? फक्त निवडणुकीपुरतंच का? जा की आत्ता पाठवा तुमचे कार्यकर्ते बेळगावला, कारवारला, का नाही पाठवत? का आता फक्त निवडणुका आल्या कीच तुम्हाला बेळगावचे मराठी आठवतात? यातूनच दिसून येतं मित्रांनो की यांचं मराठी प्रेम हे बेगडी आहे, हे सगळं ढोंग आहे. त्यामुळे आत्ताच वेळीच उघडा डोळे बघा नीट, यासाठीच हा व्हिडिओ करण्यात आलेला आहे. कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. 88558855099843 हा प्रपंच परिवाराचा नंबर आहे. स्क्रीनवर दाखवण्यात आलेला आहे, स्क्रोलमध्ये आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि शेवटी सुद्धा आहे. प्रपंच परिवाराच्या नावाने 8855099843 हा व्हॉट्सअप क्रमांक सेव्ह करून घ्या, आम्हाला व्हॉट्सअप करा. तुम्हाला प्रपंच परिवाराचे उपक्रम आणि प्रपंच परिवाराच्या सदस्य नोंदणी, संघटक नोंदणीबद्दलची सगळी माहिती आम्ही व्हॉट्सअपवर पुरवू. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून प्रपंच परिवाराचे हे सगळे उपक्रम राबवण्यासाठी आम्हाला सहकार्य लाभेल. तुमचे आशीर्वाद आणि पाठबळ कायम आमच्या सोबत असूया एवढीच विनंती. त्यामुळे होता होईल तितकं प्रपंच परिवार वाढवण्यासाठी आम्हाला सहकार्य करा. 8855099843 हा प्रपंच परिवाराचा नंबर. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, Vande Mataram, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.